नमस्कार सगळ्यांना. कालचा एकोणीसशे सत्तर म्युझिकल इयर या वर्षीच्या लोकप्रिय चित्रपटातील गाण्यांच्या आठवणी केल्या आपण. आज दुसऱ्या भागातही एकोणीसशे सत्तरच्याच वर्षातील गाण्यांच्या आणि चित्रपटांच्या आठवणी करूया. सुरुवात ऑल टाईम सुपरहिट विजयानंद दिग्दर्शित जॉनी मेरा नाम. यामध्ये देवानंद, हेमा मालिनी, प्राण, पद्मा खन्ना, विलन प्रेमनाथ आणि कॉमेडियन I S Johar. गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार कल्याणजी आनंदजी. हा जॉनी मेरा नाम आणि त्यातील गाणी आजही सगळ्या रसिक प्रेक्षकांचे एकदम फेवरेट. यातलं गीत गायक किशोर कुमार, पडद्यावर हेमा मालिनी आणि देवानंद. नफरत करने वालों के सीने में प्यार भर दूं, नफरत करने वालों के सीने में प्यार भर दूं, अरे मैं वो परवाना हूँ पत्थर को मोम कर दूं, नफरत करने वालों के सीने में प्यार भर दूं. तसेच जॉनी मेरा नाममधले सगळेचे सगळे गाणे आजही तेवढेच लोकप्रिय आहेत. यानंतरचा चेतन आनंद निर्मित दिग्दर्शित पिक्चर हीर रांझा. यामध्ये राजकुमार आणि प्रिया राजवंश यांच्या भूमिका होत्या. संगीतकार मदन मोहन. हाही एक सुपर म्युझिकल हिट आणि एक चांगला पिक्चर म्हणून आजही लक्षात आहे सगळ्यांच्या. यामध्ये रफी साहेबांचं गाणं पडद्यावर राजकुमार. ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं, ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं. आणि यानंतर था ज्या सिनेमापासून हिंदी सिनेमामध्ये पार्श्वगायक प्लेबॅक सिंगिंगमध्ये मोठं परिवर्तन आलं आणि किशोर कुमार या गायकाचं युग सुरू झालं. चित्रपटात आहे शक्ती सामंत निर्मित दिग्दर्शित आराधना, संगीतकार एस डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी, शर्मिला टागोर, डबल रोलमध्ये राजेश खन्ना सोबत फरीदा जलाल ही जोडी होती दुसऱ्या राजेश खन्नासोबत. आणि यामध्ये सगळ्यांनीच खूप छान अभिनय केला आणि सुपरहिट म्युझिकमुळं आराधना एकदम पॉप्युलर झाला. यामध्ये ड्युएट आहे लता मंगेशकर आणि किशोर कुमार यांचं. कोरा कागज था ये मन मेरा, लिख लिया नाम इस पे तेरा, सूना आंगन था ये मन मेरा, बस गया प्यार इसमें तेरा. असं हे सुपरहिट. यानंतरचं दो रास्ते. एकोणीसशे सत्तरच्या या वर्षामध्ये राजेश खन्नाचाच बोलबाला होता. सुपरस्टार म्हणून तो सगळीकडे गाजत होता आणि सगळे त्याचे picture silver jubilee, golden jubilee यात संगीताचा मोठा वाटा. त्याच्या सगळ्याच सिनेमातलं संगीत, मग ते आर डी बर्मनचं असो, लक्ष्मीकांत प्यारेलालचं असो किंवा संगीतकार कल्याणजी आनंदजी यांचं. तर हा दो रास्ते लक्ष्मीकांत प्यारेलालच्या संगीताने गाजला. लता मंगेशकर, रफी साहेब आणि मुकेश यांचंही गाणं या सिनेमात आहे. आशा भोसले यांचं गाणं होतं. तर हे ड्युएट आहे लता मंगेशकर आणि रफी साहेब यांच्या आवाजातलं. छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई, दिल ने दिल को पुकारा मुलाकात हो गई, दिल ने दिल को पुकारा मुलाकात हो गई. लक्ष्मीकांत प्यारेलालचा जो म्युझिकल ठेका गाजला तो या सिनेमामधून किंवा त्या काळातल्या अनेक सिनेमामध्ये हा एल पीचा फेवरेट ठेका थिएटरमध्ये अक्षरशः धमाल करत होता. यानंतरचं हमजोली, जितेंद्र, लीना चंदावरकर, मेहमूदचा ट्रिपल रोल आणि प्राण यांच्या भूमिका या सिनेमात होत्या आणि मुमताज गेस्ट ॲपिरन्समध्ये होती. तर याच्यातली गाणीसुद्धा लक्ष्मीकांत प्यारेलालच्या संगीतामुळं खूप गाजली. मग लता मंगेशकर, आशा भोसले, रफी साहेब या यांनी हे गाणे गाजवली. यातलं लता मंगेशकर आणि हम मोहम्मद रफी यांचं हे ड्युएट आहे. हाय रे हाय नींद नहीं आए, चैन नहीं आए, आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना, हाय रे हाय नींद नहीं आए, चैन नहीं आए, आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना. आणि यानंतरचा राजेश खन्नाचा एक सेंटिमेंटल पिक्चर ज्याचं नाव आहे सफर. यामध्ये राजेश खन्ना, शर्मिला टागोर, फिरोज खान यांच्या भूमिका होत्या आणि कल्याणजी आनंदजी यांच्या संगीताने हा चित्रपट खूप गाजला. यात किशोर कुमार, मुकेश, लता मंगेशकर यांची गाणी होती. आणि हे टायटल सॉन्ग म्हणता येईल असं हे सेंटिमेंटल. जिंदगी का सफर है ये कैसा सफर, कोई जाना नहीं, कोई जाना नहीं, जिंदगी का सफर. या काळामध्येच किशोर कुमार म्हणजे व्हॉइस ऑफ राजेश खन्ना असं समीकरण रूढ झालं होतं आणि एकापेक्षा एक बहारदार गाणी किशोरदाने या पर्वामध्ये राजेश खन्नासाठी आणि पुढे अमिताभ बच्चनसाठी सुरू झाली आणि किशोर कुमारचं पर्व म्युझिकल ज्याला म्हणू आपण हे सुरू झालेलं आहे या काळामध्ये. यानंतरचा शंकर जयकिशनचं संगीत असलेला पगला कहीं का, आशा पारेख शम्मी कपूर ही जोडी होती. यातली पण गाणी सगळी गाजली आणि दो पैलू दो रंगमधलं हे गीत आहे. आता आपण मोहम्मद रफींनी गायलेल्या गीताचा आठवण करूया. तुम मुझे यूं भुला न पाओगे, तुम मुझे यूं भुला न पाओगे, जब कभी भी सुनोगे गीत मेरे, संग संग तुम भी गुनगुनाओगे, तुम मुझे यूं भुला न पाओगे. यानंतरचा राजेश खन्ना नंदा यांचा सस्पेन्स थ्रिलर पिक्चर आणि आर बर्म आर डी बर्मन यांचं सुपरहिट म्युझिक the train यामधलं रफी साहेबांचं हे उडत्या चालीचं रोमॅन्टिक गाणं गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया, गुलाबी आंखें जो तेरी देखी. आणि यानंतरचा एक सस्पेन्स थ्रिलर पिक्चर म्हणून आला होता धरती, राजेंद्र कुमार वैजयंतीमाला वहिदा रहमान ही जोडी होती. मेहमूद होता या सिनेमामध्ये आणि संगीतकार शंकर जयकिशन. यामधलं रोमॅन्टिक गीत रफी साहेबाचं सोलो खूप गाजलं, आजही आवडीने ऐकलं जातं. पडद्यावर राजेंद्र कुमार आणि वहिदा रहमान. खुदा भी आसमां से जब ज़मीं पर देखता होगा, मेरे महबूब को किसने बनाया सोचता होगा, खुदा भी आसमां से.
आणि बी आर चोप्राचा आदमी और इंसान, धर्मेंद्र, सायरा बानो, मुमताज आणि फिरोज खान, संगीतकार कल्याणजी आनंदजी. आदमी और इंसान, संगीत रवी, सॉरी आदमी और इंसान हाही गाण्यामुळे खूप गाजला आणि पिक्चरही खूप चांगला होता. हे आशा भोसलेंच्या आवाजातलं आणि महेंद्र कपूरचा आवाज यात आहे. जिंदगी इत्तेफाक है, जिंदगी इत्तेफाक है. आणि आजच्या एपिसोडमधलं शेवटचं सुपरहिट पिक्चर प्रसाद प्रॉडक्शनचा खिलौना, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, यात संजीव कुमार, मुमताज, जितेंद्र आणि हे टायटल सॉन्ग रफी साहेबांच्या आवाजातलं आजही तेवढंच लोकप्रिय आहे. खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड जाते हो, खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड जाते हो. तर एकोणीसशे सत्तरचे ही म्युझिकल सफर, गाण्यांच्या आठवणी कशा वाटल्या? अभिप्राय कॉमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत स्वर शुभेच्छा.